भारतीय जेवणात पोळी हमखास असतेच. रसदार भाजी असेल तर हमखास पोळी बनवली जाते. पण अनेकदा काही तासांआधी बनवलेली पोळी नेमकी जेवताना कडक होते, त्यामुळे चविष्ट भाजी खाण्याचा मूडही निघून जातो. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला अशा काही सोप्या टिप्स सांगणार आहोत ज्या कणिक मळताना तुम्ही फॉलो केल्यास नक्कीच तुमची पोळी 7 ते 8 तासांनंतरही मऊ राहील. नंबर 1, पोळी कडक होण्याचं मुख्य कारण म्हणजे कमी पाण्यात पीठ मळणं. कणिक मळताना जर कमी पाणी वापरलं तर पोळी तव्यावर टाकतात पोळीमधील ओलावा निघून जातो, ज्यानं पोळी कडक होते. त्यामुळे कणिक मळताना योग्य प्रमाणात पाणी घ्या. नंबर 2, कणिक मळताना जेव्हा पाणी कणकेत मिक्स कराल तेव्हा ते एकदाच कणकेत ओतू नका. अंदाजानुसार थोडं थोडं पाणी मिक्स करा. यामुळे कणिक मळताना कमी प्रमाणात म्हणजेच योग्य प्रमाणात पाणी वापरलं जाईल. नंबर 3, कणिक मळण्यासाठी कोमट पाण्याचा वापर करावा. यात थोडं मीठही घालावं. या ट्रिकमुळे पोळ्या बराच काळ मऊ राहतात. नंबर 4, कणिक मळल्यावर लगेचच पोळी बनवायला घेऊ नका, कारण कणिक सेट व्हायला वेळ लागतो. त्यामुळे कणिक मळून झालं की 10 ते 15 मिनिटांसाठी थोडं तूप लावून ठेवून द्या. यानंतरच पोळ्या बनवा. नंबर 5, या व्यतिरिक्त पोळी तव्यावर ठेवताना तवा जास्त थंड आणि गरम नसेल याची खात्री बाळगा. तसेच फुलके बनवताना डायरेक्ट गॅस फ्लेमवर शेकवू नका, हे आरोग्यासाठी योग्य नसतंच, शिवाय पोळ्या कडकही होतात. नंबर 6, जर काही वेळानंतर किंवा डब्यामध्ये पोळी द्यायची असेल तर अशा वेळी तुम्ही फॉईल वापरू शकता. फॉईलमध्ये गुंडाळल्याने पोळ्या बराच काळ मऊसूत राहतात. तुम्हाला या सोप्या टिप्स कशा वाटल्या आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.